नंदुरबार जिल्हा परिषदेत अतिदुर्गम भागातील शाळा वर्ग खोल्यांसंदर्भात खडाजंगी. झेडपीचे सीईओ यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी नेमण्याची जिल्हा परिषद सदस्यांची मागणी. संपूर्ण राज्यात नंदुरबार जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यात मानव विकास निर्देशकात सगळ्यात खाली असूनही जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे दुर्गम भागात दुर्लक्ष होत असल्याचे विविध घटनेनुसार दिसत आहे. नंदुरबार जिल्हा हा अतिदुर्गम भागात मोडत असल्याने शासनाने लाखोंचा निधी देत असते. काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नंदुरबार जिल्हा शिक्षण मागेच राहत आहे. त्यामुळे शाळेत दुर्गम भागात वर्गखोल्यांची दुरावस्था झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्यांनी हा मुद्दा जिल्हा परिषदेत लावून धरत संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणे वागण्याने विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. वर्गखोल्या बिकट अवस्थेत असताना अधिकारी मनमानी वागत आहेत. शिक्षण हा गंभीर विषय घेत जिल्हा परिषद सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून बाजू मांडली. नंदुरबार जिल्हा परिषदेतील यहामोगी सभागृहात अतिदुर्गम भागातील चिमलखेडी जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्यांच्या बांधकामाची चौकशी संदर्भात जिल्हा परिषद सदस्य सी. के. पाडवी यांच्या विचारण्यात आलेल्या प्रश्नांवरून जिल्हा परिषद सभागृहात सदस्यांमध्ये खडाजंगी झाली. बऱ्याच काळानंतर हा वाद मिटला आणि पुढील प्रश्नांना सुरुवात झाली. दुपारी 2 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा संपन्न झाली. या स्थायी समितीच्या सभेला महिला व बालकल्याण विभागाच्या सभापती सौ संगीता गावित, पशुसंवर्धन विभागाच्या सभापती सौ हेमलता शितोळे, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंत कुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, जिल्हा परिषद सदस्य भरतभाऊ गावित, रतनदादा पाडवी, सी. के. पाडवी, रायादादा मावची, विजयसिंग पराडके आदी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.